भरगू तुमका येवकार यज जाणून घेया झेब्रा विषयी आफ्रिकेत मिळपी एक पट्टेरी प्राणी घोड्याच्या जाती योपी झेब्राच्या आंगार काळे धवे पट्टे असतात ते कळपांनी राहतात चडशे तण आशिल्ले सड्यांचेर मात तांकां घोडे गाडवांसारखे पोसपाक मेळना हो रानवटी प्राणी शिवरात ताका स्पष्ट ऐकूक येता पैसुल्ले दिसता तो वेळ पडल्यार वराक पासश्ट किलोमीटर वेगान धावपाक शकता मैदानी झेब्रा व बसवाना देशाचा राष्ट्रीय प्राणी भरग्यां न साधारण अडीचशे ते किल वजनाचो हो प्राणी पंचवीस वर्सां मेरेन जगपाक शकता तीन जातीचे झेब्रा आसतात साधे झेब्रा पूर्व दक्षिण आफ्रिकेतल्या तण आशिल्ल्या जाग्यांचेर मेळटात दुसरे गेवीस झेब्रा हे केनिया आणि इथोपियाचे रेवट आणि तण असलेल्या मळांचे तर तिसरे डोंगरी झेब्रा डोंगरांनी मेळतात खास करून दक्षिण आफ्रिका नामिबिया अंगोला या देशांनी जेब्रांचे आंगार पट्टे असतात ते वेगवेगळे हातांच्या ठशांसारखे पट्ट्या वयल्यान ते एकमेकां वळखतात झेब्राचे पील येतकच स मिनटां भितर उभे रावता वीस मिनटांनी ते चलपाक शकता आणि चाळीस मिनटां भितर ते धावप शकतात भुरग्यांनो न झेब्रा हे दीसभर तण पानां साली खायत असतात तण आणि उदक सोदीत ते भोंवतात पोट भरपाक ते शेकड्यांनी किलोमीटर पासून प्रवास करतात ते हरणां व्हाई बिशच्या कळपा पासून रावपाक शकतात झेब्रा हो दिसपाक शांत हो दिसलो तरी खोट मारून दुस्मानाक मारपाक शकता शिव व त्यांचा सगळ्यात वडलं दुस्मान चित्ते बिबटे हयना तांचे वाटेक वतात कळपातल्या कोणाचेर हल्ला ज्यावर झेब्रा एकटन दुस्मानाच्या आंगार धावून वतात झेब्रा हे उभे रावन न्हिदपाक शकतात कारण त्यांच्या पायांच्या सांद्यांनी एक लॉक आसता ताका लागून निदे पासून ते पडपाची भिरांत नसतात झेब्रा दुर्मिळ जावपाक लागल्यात चाळीस वर्सां पयलीं पांच हजार आठशीं ग्रेवी झेब्रा आशिल्ले आज फक्त दोन हजार उरल्यात एकोणीसव्या शेकड्यात तर की सोप्पाचे वाटेर आशिल्ले चामड्या खातीर झेब्रांची शिकार जातात तर हो आकर्षक दिसपी झेब्रां बरें तर भरगे न फुडले खेपे तो मेरेन खेळात वाचात अभ्यास करत